चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
निवडणुका आल्याकी नितेश राणेंना कौटुंबिक संबंध आठवतात अशी टीका शिवसेना नेते सतीश सावंत यांनी केली आहे.
नितेश राणे यांनी काल किरण सामंत आणि उदय सामंत, जसे मी आणि निलेश हे जसे राणेंचे दोन चिरंजीव आहेत, तसे किरण आणि उदय हे आमचे कुटुंबाचे सदस्य आहेत आणि ह्याच कुटुंबाच्या सदस्यावरती निवडणुका येण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांच्यावरती कुटुंबाच्या सदस्यावरती टीका करायची ही राणे कुटुंबियांची राक्षसी प्रवृत्ती आहे. आणि या ठिकाणी दोन दिवसापूर्वी नारायण राणे किरण सामंतच्या काही सवयीबद्दल ज्या ज्या गोष्टी काही नारायण राणे बोलले, मग जर कुटुंबातील तुमचे सदस्य होते तर अशी टीका करणं ही तुमची अशा प्रकारची आधी प्रवृत्ती आहे का? आता ह्या ठिकाणी आपल्याला तिकीट मिळालं तर रत्नागिरीमध्ये किरण सामंत आणि उदय सामंत यांची आपल्याला गरज लागणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी किरण सामंत किंवा सामंत कुटुंबियांना गोजारण्याचे प्रयत्न या ठिकाणी नितेश राणेंचे चालू आहे. ज्या ज्यावेळी किरण सामंत यांनी नितेश राणे यांची भेट घेण्याचं ठरवलं त्या त्यावेळी ह्या भेट नाकारण्याचं कामसुद्धा या नितेश राणे यांनी केलं. जर तुमच्या कुटुंबातले सदस्य होते तर तुम्ही त्यांची भेट का नाकारली याचंही त्या ठिकाणी उत्तर द्यावं. काही दिवसापूर्वी परशी प पर्शियन मच्छीमारीवरनं कमिशन घेतात म्हणून ह्याच नितेश राणेंनी किरण सामंतांवरती आरोप केले होते. आज फक्त रत्नागिरीतली मतं त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. किरण सामंत आणि उदय सामंत आपल्या विरुद्ध जाता कामा नये. आपल्याला या ठिकाणी जर ह्या निवडणूक लढवायची असेल तर किरण सामंत आणि उदय सामंत यांची गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी आज नितेश राणे सांगतात की ते आमच्या कुटुंबातले आहेत. आज ह्या निवडणुकीपुरती नितेश राणे आणि राणे कुटुंबियांना प्रत्येकजण आपल्या कुटुंबियातलेच वाटणार. निवडणूक झाली की त्यांना सारी ते ओळखसुद्धा दाखवणार नाही आहे आणि उद्या त्यांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे सामील होणार नाही आहे. गरजेपुरतं वापर करा आणि फेकून द्या, हीच राक्षसी प्रवृत्ती नितेश राणेंची आहे. आणि म्हणून आता फक्त या निवडणुकीमध्ये नारायण राणेंना जर तिकीट मिळालं तरच त्या ठिकाणी किरण सामंत आणि उदय सामंतांची गरज लागणार आहे आणि म्हणून त्यांना गोंधळण्याचे प्रयत्न हे नितेश राणेंकडनं चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.